हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर सध्या मी गावाकडं आलेली आहे आणि सध्या गावाकडं खूप कामाची गडबड चालू आहे आणि पावसाचं पण आज खूप सारं वातावरण झालेलं आहे. तर आम्ही खूप घाईघाई सगळी कामं आवरून घेऊ राहिलेलो आहोत. तर कपडे वगैरे, स्वयंपाक वगैरे सगळं काम झालेलं आहे जवळजवळ. तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या गावाकडच्या घरचा परिसर आणि बरंच काही दाखवणार आहे. गावाकडच्या खूप साऱ्या गमती जमती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही माझे सगळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करा आणि तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहता हे पण मला नक्की कमेंट करा. आणि अजून तुमच्या मैत्रिणींना किंवा मित्रांना माझे व्हिडिओ शेअर करत चला. आज सकाळी सकाळीच खूप असं पावसाचं वातावरण आणि खूप आभाळ आलेलं होतं आणि थंडी पण थोडी थोडी वाजत होती. तर मस्त चुलीवर पाणी तापवायला ठेवलेलं होतं आणि पृथ्वी मस्त शेकत बसला होता. तर गावाकडं असं चुलीवरतीच जास्त आम आम्ही पाणी तापवतो आणि गावाकडं काय होतं, लाईट वगैरे नसते, त्यामुळं शेगडीवरती पण एवढं पाणी तापत तापवलं जात नाही. तर आमचं घर असं रस्त्याच्या कडेला आहे. घर असं रस्त्याच्या कडेला असल्यामुळं दिवसभर रस्त्याने गाड्या चालू असतात. तर खूप सारे मेंढ्या, गाई, गुरं सगळे असे चरायला लांब रानामध्ये घेऊन जात असतात. तर आत्ताच एक मेंढ्यांचा कळप रस्त्याने चाललेला होता.
आमचं घर पूर्णपणे एकदम रस्त्याच्या कडेला आहे, त्यामुळे दिवसभर गाड्यांची गर्दी चालू असते आणि दिवसभर गाड्यांचा आवाज सुरू असतो. त्यामुळं माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण पूर्ण साईडचा आवाज येईल, तेव्हा तुम्ही समजून घ्या. कारण गावाकडे कसं राहतो, खूप सारा गोंधळ वगैरे असतो आणि थोडाफार आवाज साईडने येणारच, आता काय करणार त्याला.
हे आमचं गावाकडचं घर आहे. आत्ता चार पाच वर्षापूर्वीच हे घर आम्ही बांधलेलं आहे. म्हणजे हे घर पूर्ण आई आप्पांनीच बांधलेलं आहे. तर हे जुनं घर आहे, म्हणजे कारभाऱ्यांच्या आजोबांनी हे घर बांधलेलं होतं. तर ह्या घरात आम्ही अजून आमच्या आत्या राहतात आणि इकडं आमची चूल आहे. तर आम्ही रोज चुलीवरती स्वयंपाक करतो, सकाळी करतो आणि काही संध्याकाळी पण करतो, जसं जमेल तसं. तर हे इकडचं जे जुनं घर दिसतंय ना, तर हे खूप जुनं म्हणजे खूप त्याची आता पूर्णपणे पडझड झालेली आहे. एकदम एकोणीसशे ब्याऐंशी साली हे घर बांधलेलं आहे. म्हणजे जे आज सासरे होते त्यांच्या काळात बांधलेलं घर आहे. तर ते सात जण भाऊ आहेत आणि मग त्या हिशोबाने हे घर बांधलेलं होतं त्यांनी. तर हे चिंचेच्या झाडाखाली खूप छान अशी सावली असते, त्यामुळं आम्ही दिवसा गाया इथे बांधतो. तर हा आमचा गोठा आहे आणि
दिवसभर गोट्यामध्ये गायांना नाही बांधत, रात्रीचंच बांधतो आणि दिवसभर चिंचेच्या झाडाखाली बांधतो, म्हणजे जेणेकरून त्यांना मस्त छान थंड हवा पण लागते. आणि एकाच जागेवरती बांधल्या बांधायला पण बरोबर नाही, कारण खाली पूर्णपणे घाण झालेली असते आणि ते सगळं क्लीन करून घ्यावं लागतं. तर हे जुनं घर आहे, खूप जुनं झालं आहे आता हे घर, खूप बऱ्यापैकी पडलेलं आहे. पण त्यामध्ये तरी पण आम्ही गोठा बांधायच्या आधी त्यामध्ये आम्ही गाया वगैरे बांधायचो.
हे मागं जे चिंचेचं झाड दिसत आहे ते खूप म्हणजे खूप जुनं आहे, बऱ्याच वर्षापासूनचं आहे. तर तिथे मोकळ्या जागेवरती आम्ही गाया वगैरे बांधतो. तर इकडं खाली जी दिसते शेतं, तिकडं आमचं शेत आहे. सध्या सगळ्यांची शेतं म्हणजे जवळजवळ पूर्णपणे हिरवी आहेत आणि खूप बहरलेली आहेत, कारण अजून हिवाळा सुरू आहे, त्यामुळे सध्या शेतामध्ये कांदे वगैरे खूप सारं काही आहे आणि अजून पाणी पण आहे. इकडं हा तलाव आहे, खूप मोठा नाही पण थोडासा छोटा का होईना आहे, त्यामुळे भरपूर आम्हाला म्हणजे पाण्याची एवढी काही टंचाई नाही येत. आणि गावामध्ये राहायला असल्यामुळं आम्हाला दिवसाला रोज सकाळी, रोज नाही पण दिवसाआड तरी पाणी सुटतंच, म्हणजे वापरायचं पूर्णपणे भागतं. आणि शेतामध्ये बोर असल्यामुळं बोरला पण पाणी असतं, त्याच्यामुळे उन्हाळ्यापर्यंत तरी काही सहसा जास्त काही पाण्याची टंचाई काही भागत नाही.
हे जे बांधकाम दिसत आहे तर हे चुलत सासरे आहेत, त्यांचं बा घराचं बांधकाम चालू आहे. तर खूप छान असं सिस्टमॅटिक डबल मजली घर आहे. तर त्यांचं ते बांधकाम सुरू आहे आणि सध्या अजून तळ्यामध्ये खूप पाणी आहे. हा आनंद आश्रम रायतळे चा मठ आहे, तो आम्हाला घरापासून खूप जवळ आहे. तर इकडं जे डोंगर दिसत आहे तिकडं लांब शेत आहेत खाली आणि वरती खंडोबाचं मंदिर आहे. तर तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आम्ही कारभारी मी आणि पृथ्वी आम्ही खंडोबाला जाणार आहोत, तर त्याचा पण व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल, तर तुम्ही तो पूर्ण पहा. तर पृथ्वीला त्याच्या आजी आजोबांनी ड्रेस आणलेले आहेत, तर ते आम्ही घालून पाहत होतो. तर एक पूर्ण व्हाईट कलरचा कुर्ता पॅन्ट आहे आणि एक जीन्स पॅन्ट आणि शर्ट आहे.
बघ, हे आपले असं गाव हम्म.
तर तेच म्हटलं की परत आम्ही तिकडे गेल्यानंतर मग साईज वगैरे काही प्रॉब्लेम व्हायला नको, तेव्हा त्याच्या आजी त्याला ड्रेस घालून पाहत आहे, तर त्याला खूप आनंद झालेला आहे.
तुला माय माशी कपडे काय तिकडे.
लहान मुलांना असं कुणी खाऊ दिला किंवा असे नवे कपडे जर घेतले तर त्यांचा आनंद काय गगनातच असतो. तसंच पृथ्वीला पण झालं आहे, त्याला एकाच वेळी दोन ड्रेस
कसं काय गडी? हा,
हा, छान
आणल्यामुळं तो
काय करते?
दिसतोय.
खूप खुश झाला आहे.
बघ बघ, मग अशी कपडे लागायची तुम्हाला.
कस काय दिसतोय छान. हम्म.
आजी आजोबांचं आणि नातवंडांचं एक वेगळंच बॉन्डिंग असतं. आणि लहान मुलं घरात असली का असं घरात पण असं वेगळेपणच असतं. आणि खूप दिवसानंतर गावाकडं आलं की मग आजी आजोबा नातवंडाचा खूप लाड करतात. तर हे आमचं छोटंसं घर आहे. हॉल पुढे हॉल आणि मागं किचन आहे छोटंसं. आणि आम्ही इथे किचनमध्ये गॅसवरती स्वयंपाक करतोच, पण जास्त चुलीवरती पण करतो. तर हे आमचं देवघर आहे. तर आईंनी पूर्णपणे बांधकामाच्या वेळेसच हे देवघर अशा पद्धतीने एकदम कडाप्यामध्ये करून घेतलेलं होतं. ते जे घर बांधणारे कारागीर होते ते आमचे पाहुणेच होते, त्यामुळं त्यांनी आम्हाला असं व्यवस्थित देवघर बनवून दिलं. तर ही इकडची दुसरी खोली आहे. इकडं बेडरूम आहे, बेड वगैरे टाकलेला आहे. तर सध्या आम्ही गावाकडं आल्यामुळं आमच्या बॅगा वगैरे खूप सारा राडा झालेला आहे. तर मागच्या खोलीमध्ये धान्य वगैरे ठेवलेलं आहे.
आज काय भाजी केली?
भाजी होय फ्लावरची.
वा, तरी तर खूप छान आली आज. चल लवकर भाकरी टाक आणि घे बरं, आपल्याला आता जेवण करू आपण.
बरं बरं. तर संध्याकाळी मी चुलीवरती भाकरी बनवल्या. खूप दिवसांनी आज मी चुलीवरती भाकरी बनवल्या होत्या, कारण तिकडं बाहेर असल्यामुळं काय गॅसवरच स्वयंपाक केला जातो आणि खूप दिवस येणं होत नाही, त्यामुळं मग चुलीवरच्या भाकरी खाण्याचा मूड आलेला होता. तर म्हटलं चुलीवरतीच भाकरी बनवूया. आणि ह्या आमच्या आत्या आहेत. कोणाला कोणाला ऊस खायला आवडतो? मला तर ऊस खायला खूप आवडतो. आणि घरी असं गाया वगैरे असतील तर असं ऊस वगैरे इझिली अवेलेबल राहतोच. तर शहरामध्ये म्हणजेच बँगलोरला काय होतं, दोन तीन ऊसाच्या कांड्या घ्यायचं म्हटलं तरी चाळीस पन्नास रुपये लागतात. तर घरी असा हरभरा खूप आणलेला होता आणि मग त्याच्यातील काही घाटे मी असे मस्त भाजून खायला बनवले. तर आमच्या आई भाजीपाल्याचा बाजार करतात, म्हणजेच त्या काय करतात, होलसेलमध्ये भाजीपाला घेतात आणि मग विकतात. तर त्यामुळे घरी भाजीपाल्याची काही टंचाई नसते. खूप सारा भाजीपाला शिल्लक तर राहतोच आणि स्वतः घेतल्यामुळे बऱ्याच प्रमाणात भाज्या घरी येतात आणि अशा खूप साऱ्या भाजीपाल्यामुळे काय भाजी बनवायचं टेन्शन नसते. हे मंदिर तुकाई देवीचं मंदिर आहे. हे खूप जागृत देवस्थान आहे आणि तुकाई देवीच्या मंदिरामुळेच आमच्या वस्तीला तुकाई मळा असं नाव आहे. तर आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. चला लवकर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.